नमस्कार, विचारांचा तारा न्यूज चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचे सहर्ष सहर्ष स्वागत. कारदगा बंगाली बाबा देवस्थानवरती रंगली दीपावली पाडव्याची संध्याकाळ. कारदगा ग्रामदैवत श्री बंगाली बाबा देवस्थान आवारात दीपावली पाडव्याच्या दिवशी संध्याकाळी या देवाच्या मानाच्या कलावंतीन यांच्यासह कारदगा, इचलकरंजी, पट्टणकोडोली, सातारा येथील कलाकारांनी एकापेक्षा एक कराओके गीते, नृत्ये, तांडव नृत्ये सादर करून उपस्थित मान्यवरांच्यातून प्रतिसाद मिळवला.
अकरा वेळा हात फिरवला असता आपली सर्व शारीरिक पीडा दूर होते, असा आपला सगळ्यांचा पूर्वजांच्यापासून सिद्ध मान आहे.
या कलाकारांनी सादर केलेल्या या कलेमुळे कारदगा बंगाली बाबा देवस्थानवरती रंगली दीपावली पाडव्याची संध्याकाळ असेच म्हणायला हवे.
तसेच दुसरा दिवस म्हणजेच धानाची पूजा केली जाते. सुवर्ण, चांदी, तांबे तसेच इतर मौल्यवान वस्तू स्वच्छ करून पूजन करावे.
कारदगा ग्रामदैवत श्री बंगाली बाबा देवस्थान आवारात ऊद घालण्यासाठी उधाणे निर्माण निर्माण करण्यात आले आहे.
तसेच आरोग्य संपन्न जीवनासाठी धन्वंतरांचे पूजन या दिवशी केले जाते.
त्याचबरोबर गलीप उडू नये म्हणून शिळा तयार करण्यात आल्या आहेत.
सायंकाळी कणकेचा दिवा दक्षिणेस वात करून खालील मंत्र.
या नवीन उधाणीचे व शिळ्यांचे उद्घाटन, दीपावली प पंचांग वाचन व सांस्कृतिक कार्यक्रम दीपावली पाडव्याच्या सायंकाळी संयुक्त कार्यक्रम मोठ्या उत्साहाने पार पडला. या संयुक्त कार्यक्रमामुळेच दीपावली पाडव्याची रंगली संध्याकाळ. प्रारंभी उधाणी बांधण्यासाठी जाधव कुटुंबाने देणगी दिली असून या उधाणीचे उद्घाटन प्रभावती जाधव, माजी आमदार सुजित मिणचेकर यांच्या हस्ते, शिळ्याचे उद्घाटन शिळा देणगीदार दादासो नरगटे यांच्या हस्ते व उपस्थित मान्यवरांच्या साक्षीने करण्यात आले. त्यानंतर उधाणी देणगीदार, शिळा देणगीदार यांच्यासह उदान उदानी व शिळा कारागीर तुकाराम वडर, अभियंते प्रमोद जाधव, भगवान बुडके, माजी आमदार सुजित मिणचेकर, कलाकार नामदेव पाटील, श्रद्धा बडवे, श्रेया मिरगे, आराध्या शिंगशेट्टी, स्नेहा कांबळे, सुरेश शास्त्री, मोनिका यादव, वैजयंता कारदगेकर, कांचन रुकडीकर आदींचा सत्कार करण्यात आला. स्वागत प्रकाश काशीद यांनी केले. त्यानंतर बंगाली बाबा उरूस कमिटीचे चेअरमन अरविंद खराडे यांनी प्रास्ताविक करून उरुसाच्या व आजपर्यंत झालेल्या व करण्यात येणाऱ्या कामांचे अहवाल वाचन केले. त्यानंतर माजी आमदार सुजित मिणचेकर व जाधव कुटुंबातील सदस्यांनी मनोगते व्यक्त केली. यानंतर दीपावली पाडव्यानिमित्त आयोजित करण्यात आलेल्या सांस्कृतिक कार्यक्रमाला सुरुवात झाली. या सांस्कृतिक कार्यक्रमात बंगाली बाबा देवस्थानच्या मानाच्या कलावंता वैजयंती कारदगेकर, कांचन रोकडीकर, नामदेव पाटील पट्टणकोडोली, श्रद्धा बडवे, मोनिका यादव इचलकरंजी, श्रेया मिरगे, आराध्या शिंगशेट्टी सातारा, स्नेहा कांबळे, सुरेश शास्त्री कारदगा यांनी एकापेक्षा एक कराओके गीते, नृत्य सादर करून उपस्थितांची मने जिंकली.
उरूस कमिटीचे सर्व पदाधिकारी, सर्व सदस्य हे आदरणीय वैजयंता कारलीकर गीत गायनाचा कार्यक्रम योजना एक राबवणे येथे प्रस्ताव केली.
विशेष म्हणजे या सांस्कृतिक कार्यक्रमात माजी आमदार सुजित मिणचेकर यांनीही एक बहारदार असे गीत सादर करून या कार्यक्रमाला रंगत आणली.
त्यानंतर चार शोधून इथं
या सर्वच कार्यक्रमांना बंगाली बाबा उरूस कमिटी सदस्य, ग्रामपंचायत कमिटी सदस्य व विविध संस्थांचे पदाधिकारी, ग्रामस्थ उपस्थित होते.
आपण सन्मान.
या गावचं ग्रामदैवत बंगाली बाबा
मित्र हो, विचारांचा तारा न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करून, लाईक करून, शेअर करावे अशी विनंती करतो आणि इथेच थांबतो.
या तीर्थक्षेत्रावरती आज येण्याचं भाग्य लाभलं
धन्यवाद. विचारांचा तारा न्यूजसाठी कारदगावहून रंगराव बन्ने, बारवाड.
ते म्हणजे आमच्या आमचे मामा आदरणीय दिनकरराव वामन जाधव यांच्या स्मरणार्थ त्यांच्या मुलांनी एक उदानी या इथं बसवण्याचा निर्णय घेतला आणि उरूस कमिटीने तो मोठ्या उदारमनाने स्वीकार केला, त्याबद्दल त्यांचेही मनपूर्वक धन्यवाद देतो. जाधव कुटुंबीय तीन भाऊ होते, त्या तीन भावांचा मी नातू आहे, याचा मला मनस्वी खूप आनंद होतो. याचा मनपूर्वक धन्यवाद. आज खूप चांगला योग आलेला आहे. आज पाडव्याच्या दिवशी आपण कुठलंही काम हातात घेतो ते नवीन वर्ष म्हणून हातात घेतो. या दिवसाचं या दिवसाचं एक अनन्यसाधारण महत्त्व आहे. मगाशीच आपल्याला स्वामींनी इथं त्याचा उल्लेख करून सांगितलेला आहे. तर या दिवशी आपण जे मनामध्ये आणतो, जे ठरवतो ते पुढच्या वर्षभरामध्ये आपल्याला काम करायचं असतं. तर नक्कीच आज हा योगायोग माझ्या जाधव कुटुंबियांच्या वतीनं आणि तुमच्या कारदगेकरांच्या साक्षीनं आज माझा पहिल्या दिवसाची सुरुवात आज या कारदगे गावातून होते. भविष्य अत्यंत चांगलं भविष्य होणार आहे. धन्यवाद.
पत्रकार बंधू भगिनींनो, आमच्या उरूस कमिटीतील सर्व सदस्य यांना दीपावली पाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा. त्याचबरोबर सर्वांना नम्र सप्रेम नमस्कार. गावातील सर्व समाजातील लोक या एका ठिकाणी आपण नतमस्तक होतो. या दरबारात येत असताना कुणाला जात पंथ धर्म विचारला, मांडी लावून ह्या कार्यक्रम सर्व, मग गुढीपाडव्याचा कार्यक्रम कार्यक्रम असू दे, या ठिकाणी सर्व हिशोब सांगणे, शिलकेचा हिशोब सांगणे, आतापर्यंत साधारण केलेल्या कामाचा उहापोह करणे आणि भविष्यामध्ये आपण काय करायचं. आज तर फार मोठा योगायोग गुढीपाडवा आणि त्याचबरोबर बाबांच्या दरबारात एक वेगळ्या पद्धतीची पूर्वी उदानी होती, पण ती प्रत्येक वेळेला एक दोन चार वर्षांना ती थोडीशी कट व्हायची, परत आपण पाईप ठेवायची आणि बरेच दिवस तो आपला विषय डोक्यामध्ये घोळत होता.
दीपावली पाडवा.
आणि जाधव कुटुंबाच्या वतीनं अगदी सहज बोलता बोलता आमचा विषय झाला आणि एक मिनिटातच त्यांनी हो म्हटलं. उदानी करायची, बाबाला शोभेल अशी उदानी व्हायला पाहिजे, हे तर सगळ्या भक्त भाविकांच्या डोक्यामध्ये मनामध्ये. आणि आपल्याला माहीत आहे बंगाली बाबांचं कार्य कुणाच्याही आमच्या भक्तांच्या डोक्यात आलं ते न कळत उरूस कमिटीपर्यंत पोहोच होत असतं. म्हणून कुठलंही काम इथं होत असताना पण बंगाली बाबांच्या बाबतीत मात्र होणारं काम हे त्या बाबाला शोभणारं साजेसं काय करायचं आहे तर आपलं गाव त्या पद्धतीनं साजेसं होते. आपल्याला माहिती आहे हे आपलं ग्रामदैवत आहे. आपलं गाव माझं गाव त्या बंगाली बाबाच्या कृपेमुळं सर्व भक्तांची यांची छत्री असल्यामुळं गुणागोविंदानं आनंद वाटतो. गावावरती वेगवेगळी संकट येत असताना त्याचबरोबर बाबांची उत्तरही आपल्याला येत असतात. म्हणून कारद गाव ज्यावेळी नाव गावाचं घेतलं जातं त्यावेळी आपोआप सगळ्यांच्या मुखामध्ये बंगाली बाबांचं नाव येतं. तर ते येणारा प्रत्येक माणूस आपण नतमस्तक होतो. आपलं गाराणं बंगाली बाबांच्या सांगतो, बाबा आपल्याला आशीर्वाद देतात, मार्ग सांगतात. पण हे करत असताना ह्यामध्ये मी नेहमी सांगतो एक अत्यंत महत्त्वाची गोष्ट या ठिकाणी गरज आहे, ती मध्ये एकात्मताची. वेगवेगळ्या देवाळ्यात गेलं तर थोडंसं त्यामुळे ह्या देव म्हणजे पंथाचं देऊळ, त्या पंथाचं देऊळ, ह्या पंथाची मसदी अमुक तमुक, पण एकमेव आमचं हे देवस्थान बंगाली बाबा, इथं जात पंथ अजिबात नाही. म्हणून आपण सर्वजण असे एकत्र येऊन बसतो, ते आमचं भाग्य. यामध्ये.
जाधव व त्यांचे दोन बंधू शंकर कल्लाप्पा जाधव आणि पद्मन्ना कल्लाप्पा जाधव. तसा आमचा परिवार खूप मोठा. आमचे पप्पा कैलासवासी दिनकर वामन जाधव आणि त्यांची भावंड आज सगळे उपस्थित नाही, पण माझी आत्या सिंधुताई शास्त्री.
हे प्रतीक समजू आपण. असा हा सुंदर कार्यक्रम आहे.
तुला वंदितो पाया, प्रथम तुला.
तुझी शंकराची माया, मोरया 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 मोरया. हे देवा तुझ्या दारी आलो गुणगान गाया, तुझ्या विना माणसाचा जन्म चाली वाया. हे देवा दिली हाक उद्धार कराया, आभाळाया. मोरया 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 मोरया.
नवचेतना विश्वास दे, जे सत्य सुंदर सरता.
जे सत्य सुंदर सर्वदा का जन्म त्याचा ध्यास दे, तू बुद्धी दे, तू तेज दे, नवचेतना विश्वास दे.
कहाँ उड़ चली ओ हंसिनी, मेरी हंसिनी, कहाँ उड़ चली मेरे अरमानों के पंख लगा के कहाँ उड़ चली।
उंबऱ्याशी या बसा राजे खुशी, घ्या सबुरीन विडा, का उगा घाई अशी. हं? इथला कशान सख्या सजनो सांग लुक लुक नारा देवा, बनवा जिव्हारी धुमसल रायाची रातभर आता नवा.
नटखट नटखट अवखळ तोऱ्याची धरणी लाठी नखऱ्याची अशी लचकत मुरगत झुल.
भर दो झोली मेरी या मोहम्मद, लौट कर मैं न जाऊंगा खाली. टाळ्या वाजवायला टॅक्स नाही. हो बंद दीदों में भर डाले आंसू, सिल दिए मैंने दर्दों को दिल में. जब तलक तू बना दे न बिगड़ी, दर से तेरे न जाए सवाली. अल्लाह खाली. आका जी हम सबकी नबी जी, भर दो झोली मेरी सरकारे मदीना, लौट कर मैं. जरा टाळ्या आल्या की मजा येईल मला. खोजते तुझको देखा, क्या से क्या या नबी हो गया हूँ. ओ बेखबर बदर फिर रहा हूँ मैं यहाँ.